शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपल्या महाराष्ट्रात शेतकरी हे मोठ्या प्रमाणात हरभऱ्याचं पीक घेत असतात आणि म्हणूनच एकूण देशाच्या उत्पन्नामध्ये आपला तेवीस टक्क्यापेक्षा अधिकचा वाटा हा महाराष्ट्राचा आहे. पण सध्या परिस्थिती पाहता याच हरभरा पिकावर विविध कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होत आहे आणि यामुळे उत्पन्नात घट येऊन शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसतोय. शेतकऱ्याचं हेच नुकसान होऊ नये या उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय आहे हरभरा एकात्मिक पीक व्यवस्थापन आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय श्री रुपेश सुभाषराव खेडकर सर, जे विषय विषय तज्ज्ञ असून कृषी विज्ञान केंद्र मालेगाव येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
सर्वांना. नमस्कार
आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्व शेतकरी बांधवांना. मी रुपेश खेडकर, विषय विशेषज्ञ कृषी विद्या, कृषी विज्ञान केंद्र मालेगाव तर्फे सर्वां सर्वांचं या वेबिनारमध्ये मी स्वागत करतो. आणि मला जो आजचा जो विषय दिलेला आहे हरभरा एकात्मिक पीक व्यवस्थापन. आता हरभरा एकात्मिक पीक व्यवस्थापन म्हटल्यानंतर तर हरभऱ्याच्या बाबतीत म्हणजे आपल्या जमिनीपासून तर नंतर पूर्ण काढणीपर्यंत ज्या काही आपल्याला महत्त्वाच्या मॅनेजमेंटच्या बाबी करायच्या आहेत, व्यवस्थापनाच्या बाबी करायच्या आहेत, त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता सर्वांना माहिती आहे की सध्या हरभऱ्याची लागवड वगैरे झालेली आहे, परंतु एक थोडक्यात आपण हरभरा एकात्मिक व्यवस्थापन म्हटल्यानंतर या पिकामध्ये आपल्याला ज्या काही व्यवस्थापनाच्या बाबी आहेत त्या आपल्याला सम समजून घेणं गरजेचे आहे. तर मी थोडक्यात आपल्याला याची प्रस्तावना आपल्याला सांगू इच्छितो. आता आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं आपण साधारणतः बावन्न पॉईंट सतरा लाख हेक्टर एवढं क्षेत्र कडधान्याचं आहे. त्यामध्ये जर आपण बघितलं तर हरभरा पिकाचं साधारणतः अठ्ठावीस पॉईंट उत्पादकता जर बघितली साधारणतः साडे अकरा क्विंटल प्रति हेक्टर ही या हरभरा पिकाची उत्पादकता आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हरभरा उत्पादनामध्ये जर महाराष्ट्राचा वाटा जर बघितला आपण तर साधारणतः तेवीस पॉईंट चव्वेचाळीस टक्के एवढा वाटा महाराष्ट्राचा आहे. त्याच्यामुळे एक हरभरा हे जे पीक आहे आपल्या रबीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं पीक आहे. त्याच्यामुळे या पिकाचं उत्पादन कसं वाढवता येईल या याची आपल्याला काळजी घेणं फार आवश्यक आहे. आता आपण हरभऱ्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हरभरा पिकामध्ये साधारणतः आपण आता नाशिक जिल्हा जर बघितलं तर कांदा हे एक महत्त्वाचं पीक आहे आणि सर्वप्रथम शेतकरी बांधव कांदा या पिकाला प्राधान्य देतात आणि नंतर मग जे काही समजा त्यांच्याकडे समजा जर जमीन शिल्लक असेल तर मग हरभरा किंवा गहू यासारखे पीक ते लागवड करतात. परंतु हरभरा जर हे जर पीक बघितलं तर याला एक चांगली जमीन म्हणजे मध्यम ते साधारणतः भारी काळी कसदार व चांगल्या निचाची जमीन या पिकाला आवश्यक राहते. सोबतच आपण जर हलक्या जमिनीत या पिकाची लागवड जर केली, काही पाणथळ जमीन असेल किंवा चोपन जमीन असेल, अशा जमिनीमध्ये आपण जर याची लागवड केली तर आपल्याला उत्पादन जे आहे हे खूप कमी मिळतं. सोबतच जमिनीचा सामुदाय साधारणतः साडेसहा ते साडेसात म्हणजे जो आपला न्यूट्रल पीएच असतो त्या पीएच मध्ये आपली जमिनीचा सामू असायला पाहिजे. आणि सेंद्रिय कर्ब जो आहे तो साधारणतः झिरो पॉईंट पाच पेक्षा जास्त असेल तर अशी जमीन या पिकासाठी एक चांगली जमीन जमीन आपण म्हणू शकतो. नंतर या पिकाची पूर्व मशागत जर आपण बघितली तर आता साधारणतः हे रबी पीक असल्यामुळं खरीपाचं जे पीक असेल ते सोयाबीन असेल किंवा कुठलेही पीक असेल, ज्वारी असेल, नंतर आपलं बाजरी असेल, हे पीक आपल्याला व्यवस्थित त्याची कापणी झाल्यानंतर त्याची एक त्या जमिनीची खोल नांगरट आपल्याला करायची आहे. सोबत आपल्या कुळवाच्या दोन पाळ्या द्यायच्या आहेत. नंतर जर आपण शेणखत जर खरीपमध्ये दिलं असेल तर आपल्याला शेणखत टाकायची गरज नाही, परंतु जर आपण खरीप खरीपामध्ये आपण जर शेणखत दिलं नसेल तर आपल्याला साधारणतः पाच टन चांगलं कुजलेलं शेणखत हे द्यायचं आहे. आणि आपल्याला जे आपलं शेत आहे हे साधारणतः सप्टेंबर अखेरपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकपर्यंत आपल्याला हे जे जमीन आहे आपल्याला तयार करायची आहे. नंतर या पिकाची जी पेरणीची वेळ आहे ही पण अतिशय फार महत्त्वाची बाब आहे. त्याच्यामध्ये बघा हरभरा हे जे पीक आहे रब्बी हंगामाचं पीक आहे आणि याला थंड हवा चांगली आपल्याला चांगली मानवते. सोबतच समजा ज्यांच्याकडे बाग ओलताची सोय नाही आहे किंवा ज्यांच्याकडे बागायत क्षेत्र नाही आहे आणि त्यांना कोरडवाहू क्षेत्रामध्ये जर समजा हरभरा लागवड करायची असेल तर काळी जमीन असेल जिथे ओलावा चांगला असेल अशा ठिकाणी आपण हे जे क्षेत्र आहे काळ्या जमिनीचं ते साधारणतः वीस ते तीस सप्टेंबरपर्यंत आपण तयार करायचं आहे. आणि बागायता बागायती जे हरभरा आहे तर याची जी साधारणतः पेरणी आपल्याला साधारणतः वीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या कालावधीमध्ये करून घ्यायची. आपण जेवढी आपण या पिकाला जेवढं ला म्हणजे जास्त लेट होईल म्हणजे साधारणतः आपल्याला पेरणीला जर जास्त उशिरा आपण पेरणी केली तर आपल्याला आपल्या उत्पादनाची आहे साधारणतः बऱ्या बऱ्यापैकी घट ही येते. त्याच्यामुळं बागायती हरभरा साधारणतः दहा नोव्हेंबरपर्यंत आणि कोरडवाहू जो हरभरा आहे साधारणतः एक सप्टेंबर तीस पर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरापर्यंत आपण त्याची पेरणी करायला पाहिजे.
नंतर आता या पिकाचे जे काही महत्त्वाचे जे सुधारित जे वाण आहेत, कारण की आता आपण जर बघितलं तर हरभरा पिकाचे हरभरा पिकाचे जे उत्पादन आहे हे कमी होण्याच्या मागचं एक महत्त्वाचे कारण आहे हे म्हणजे जे आपण वा-, वाण म्हणतो आपण, तर सुधारित वाण आपण जर निवडला नाही तर ते बऱ्यापैकी याचं उत्पादन घट येते. नंतर जमिनीचा एक विषय आहे, हलक्या जमिनीचा आपण हरभरा घेतला तर तिथे पण आपलं उत्पादन घट ही निश्चित दिसते. त्याच्यामुळं सुधारित जे वाण आहे सध्या आपण जर बघितले तर देशी हरभऱ्याचे फुले विक्रम, नंतर दिग्विजय, विशाल, विजय, जसे फुले विक्रांत हे देशी हरभऱ्याचे वाण आहेत. याच्यामध्ये सध्या जो महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी जो विकसित केलेला आहे फुले विक्रम हा कंबाईन थ्रेशरनं आपल्याला काढण्याला सुलभ असा वाण आहे. त्याच्यामुळे आपण हार्वेस्टरच्या सहाय्यानं या फुले विक्रम वाणाची आपण का-, काढणी आणि कापणी करू शकतो. सोबतच सध्या विजय आणि दिग्विजय हे पण अजूनही बरेच जुने वाण आहेत, तरी पण याची जी लोकप्रियता आहे ती अजूनही लोकांमध्ये आहे. त्याच्यामुळे विजय दिग्विजय हे जे वाण आहेत हे अजूनही शेतकरी बांधव बऱ्यापैकी त्याची लागवड हे करत आहेत. काबुली वाणामध्ये जर आपण बघितलं, काबुली वाण म्हणजे आपला जो मोठ्या दानाचा जो वाण आहे त्याच्यामध्ये विराट आहे, पीकेव्ही दोन आहे, पीकेव्ही चार आहे, नंतर कृपा हे सुधारित वाण आहेत हरभरा पिकाचे. नंतर या पिका या पिकाची आपण ज्यावेळेस पेरणी करतो त्यावेळेस याला बीज प्रक्रिया जर आपण केली तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला उत्पादनामध्ये होतो. आपल्याला समजा जे मुळकूज असेल किंवा मानकूज सारखे जे रोग आहेत हरभऱ्यामधले त्याच्या नियंत्रणाने आपल्याला साधारणतः ट्रायकोडर्मा हर्जियानम सहा ग्रॅम प्रति किलो बियाणे याची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अडीचशे ग्रॅम रायझोबियम आणि पी एस बी प्रति दहा किलो बियाणं बियाणं आपल्याला चोळायचं आहे. तर साधारणतः गुळाचं पाणी करून हे जे रायझोबियम आणि पी एस बी आहे याची आपल्याला बीज प्रक्रिया ही करायची आहे. पेरणीच्या साधारणतः एक ते दीड तासा अगोदर ही बीज प्रक्रिया करायची आहे आणि जी बीज प्रक्रिया करायची आहे ही सावलीमध्येच करायची आहे, उन्हामध्ये करायची नाही. नंतर आता याची हरभरा जी पेरणी आहे आपण त्याबद्दल थोडं जाणून घेऊया. तर हरभरा पेरणी साधारणतः तिफान किंवा पांभर किंवा ट्रॅक्टर चलित जे काही पेरणी यंत्र आहेत याच्या सहाय्याने करतात. साधारणतः जे मध्यम स्वरूपात जमीन असते तिथे साधारणतः पेरणी यंत्र जे आहे जवळपास एक फूट बाय दहा सेंटीमीटर म्हणजे तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर या अंतरात आपल्याला पेरणी करायची आहे. साधारणतः जे आपले देशी वाण आहेत याला जवळपास पासष्ट ते सत्तर किलो प्रति हेक्टर एवढं बियाणं लागतं प्रति हेक्टरी. नंतर काबुलीचे जे वाण आहेत याला जवळपास एकशे पंचवीस ते एकशे तीस किलो प्रति हेक्टर एवढं बिया बियाणं आपण लागतं प्रति हेक्टरी. नंतर साधारणतः आपण जर बघितलं असेल तर भारी जमीन साधारणतः नव्वद सेंटीमीटर रुंदीच्या सऱ्या जर आपण सोडल्या आणि वरंबाच्या दोन्ही बाजूला जर टोकन केली तर याचा पण चांगला रिझल्ट आपल्याला उत्पन्नामध्ये दिसतात. सोबतच काबुली वाणासाठी साधारणतः आपण जर जमीन ओलवून पेरणी जर केली तर त्याची उगवण क्षमता ही चांगली, उगवण शक्ती चांगली होते. नंतर रुंद वरंबा सरी पद्धतीने आपण पेरणी केली तर समजा आपण एखाद्या पाणी जर जास्त जर गेलं किंवा एखादा पाऊस जर मधात आला समजा तर या सरी वाटे जे एक्स्ट्राचं पाणी आहे त्याचा निचरा होऊन जे पीक पिकामध्ये जी मर वगैरे होते ते होत नाही. त्याच्यामुळे आपण या पद्धतीचा आपण वापर करणं किंवा आपण योग्य आहे. नंतर या पिकाचा आपण जर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर बघितलं त्याच्यामध्ये साधारणतः या हरभरा पिकाला पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश हे हेक्टर याचं प्रमाण आहे. आता तसं बघितलं तर हरभरा पिकाच्या मुळावरती रायझोबियमच्या त्या गाठी असतात, त्यामुळे रायझोबियम असतो. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीच्या जे पहिले दहा ते पंधरा दिवस आहेत यामध्ये या गाठी निर्माण होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला जी नत्राची मात्रा ही सुरुवातीला देणं आपल्याला गरजेचं असते. यासाठी आपल्याला साधारणतः रासायनिक खत खत जर बघितलं तर डी ए पी जवळपास एकशे पंचवीस किलो प्रति हेक्टर आणि एम ओ पी पन्नास किलो प्रति हेक्टर हे जर दिलं आपण हेक्टरी तर आपली जी खताची मात्रा आहे ही बऱ्यापैकी आपल्याला आपल्या पिकाला मिळते. सोबतच आपल्याला पीक ज्यावेळेस फुलत असतं आणि घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये असते त्यावेळेस दोन टक्के युरिया आणि त्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताची दोन टक्केची फवारणी ही करणं आवश्यक आहे, जेणेकरून जे आपलं जो हरभरा आहे त्याची जी भरण आहे ही चांगल्या प्रकारे होत असते. नंतर या पिकामध्ये जर आंतरमशागत जर बघितले समजा तर साधारणतः कुठल्याही पिकाचा एक कालावधी असतो की ज्या कालावधीमध्ये जे पीक आहे हे तणमुक्त ठेवणं फार गरजेचं असते. आता हरभरा पिकाचं आपण बघितलं साधारणतः सुरुवाती सुरुवातीचे पस्तीस ते चाळीस दिवस आपण जर पीक तणमुक्त ठेवलं तर निश्चित आपल्याला याचा फायदा हा उत्पन्नामध्ये हा दिसतो. साधारणतः आपल्याला पेरणीनंतर आणि पीक उगवण्यापूर्वी हे जे उगवणपूर्व जे तणनाशक आहे पेंडी मिथालिन नावाचं तीस टक्के प्रवाही साधारणतः अडीच लिटर प्रति पाचशे लिटर पाण्यात घेऊन याची फवारणी करायची आहे. आता ही फवारणी केव्हा करायची आहे? तुम्ही आज पेरणी केलेली आहे, तुमचं बियाणं झाकलेलं आहे आणि जमिनीत ओलावा आहे, या तिन्ही बाबी जर योग्य असतील आणि तुम्हाला पे तुमची पेरणी झाली आहे त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी या दोन दिवसामध्ये या पेंडी मिथालिन या तणनाशकाची फवारणी करणंही आवश्यक आहे. साधारणतः आपण जर आता मशागती पद्धतीचा जर विचार केला त्याच्यामध्ये हरभरा साधारणतः वीस दिवस झाल्यावर पहिली आणि पीक साधारणतः एक महिना झाल्यानंतर दुसरी कोळपणी आपल्याला करायची आहे. कोळपणीमुळे बरेचसे फायदे पिकाला होतात, तणांचा बंदोबस्त होतोच, सोबतच आपले जे जमिनीच्या ज्या झबे भेगा पडतात त्या भेगा बुजल्यामुळे जमिनीचा जो ओलावा आहे हा टिकून राहतो. सोबत आपल्यानंतर कोळपणीनंतर एक खुरपणी करणं आपल्याला गरजे गरजेचं आहे. पहिले पस्तीस ते चाळीस दिवस पीक आपल्याला तणमुक्तही ठेवायचं आहे. माझा आवाज येतो मॅडम? हॅलो,
हो सर, येतोय तुमचा आवाज.
येतोय ना?
हो.
ओके. नंतर या पिकाचं आपण पाणी व्यवस्थापन जर बघितलं तर साधारणतः हरभरा हे जे पीक आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की हरभरा पीक पाण्याच्या पाण्यासाठी खूप संवेदनशील असं पीक आहे. तुम्ही जास्त जर पाणी हरभरा पिकाला दिलं तर पीक नुसतं वाढीच्या अवस्थेमध्ये जाते आणि तिथे जे फ्लॉवरिंग आहे ही खूप कमी लागते आणि त्याच्यामुळे आपल्या उत्पादनात ही खूप घट येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे हरभरा पिकाला जे आपल्याला पाणी द्यायचं आहे हे खूपच मापून आणि तोलून द्यायचं आहे. हरभरा पीक जे आहे शक्यतो समजा ज्यांनी कोरडवाहू हरभरा पेरला असेल आणि त्यांच्याकडे समजा एखादं पाणी द्यायची शक्यता असेल समजा तर त्यांनी एखादं संरक्षित पाणी हे द्यायचं आहे किंवा त्यांच्या आजूबाजू शेतकरी असतील त्यांच्याकडे जर पाणी शिल्लक असेल किंवा त्यांच्याकडे एक्स्ट्रा पाणी असेल तर आपण ते भाड्या तत्वावर घेऊन एक पाणी हरभरा पिकाला दिलं तर निश्चित आपल्या उत्पन्नामध्ये तीस ते चाळीस टक्क्याची भर ही होणार आहे. सोबतच आपण ज्यावेळेस बागायती हरभऱ्याची जी रानबांधणी करतो त्यावेळेस पाणी कमी लागण्यासाठी आपल्याला दोन सऱ्याचे अंतर हे कमी ठेवायचं आहे. नंतर जर आपण जमिनीचा जर विचार केला तर जे मध्यम जमीन असतील तिथे वीस ते पंचवीस दिवसांनी पहिले पाणी द्यायचे आहे, पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी दुसरे पाणी द्यायचे आहे आणि पासष्ट ते सत्तर दिवसांनी तिसरे पाणी हे आपल्याला द्यायचं आहे. भारी जमिनीत पहिले पाणी तीस ते पस्तीस दिवसांनी द्यायचं आहे आणि दुसरे पाणी साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसांनी द्यायचं आहे. पाणी साचून राहणार नाही याची आपल्याला काळजी घेणं फार आवश्यक आहे, कारण की जास्त पाणी जर आपण दिलं तर बऱ्याच वेळेस मररोग किंवा मुळकूज वगैरे हे जे रोग आहेत या पिकाचा प्रादुर्भाव या रोगांचा प्रादुर्भाव या पिकावरती होण्याचे चान्सेस जास्त असतात. नंतर नंतर आपण बघितलं तर एक जे पाणी व्यवस्थापनामध्ये तुषार सिंचन जी जी प्रणाली आहे ही अतिशय महत्त्वाची प्रणाली आहे. या या पद्धतीने आपण पाणी दिलं तर पाणी नेमकं बसून आपल्याला आपल्यामध्ये जो जो जमिनीचा जो भुसभुशीतपणा आहे तो पण कायम राहतो. सोबतच मशागत जी आहे ती सुलभ पद्धतीमध्ये तणांचा प्रादुर्भाव हा कमी होतो आणि पाणी माफक दिल्याने मुळकूज मररोग मररोगापासून बचाव होतो. आणि सोबतच अन्नद्रव्य जे आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये अन्नद्रव्य जे वाहून जातात, आपण जे पट पाणी देतो किंवा मोकाट पाणी देतो त्यावेळेस अन्नद्रव्य वाहून जायचे चान्सेस जास्त जास्त असतात ते, परंतु आपण ज्यावेळेस स्प्रिंकलरचा वापर करतो त्यावेळेस असा काही प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. त्याच्यामुळं ही तुषार सिंचन पद्धती समजा याचा जर आपण अवलंब केला तर निश्चित आपल्याला चांगला एक फायदा होतो. नंतर पीक संरक्षणामध्ये सगळ्यात याची जी महत्त्वाची कीड आहे ही घाटेअळी आहे. घाटेअळीचा आपण जर विचार केला तर ही एक बहुपक्षी बहुभक्षी कीड आहे. घाटेअळीला आपण अमेरिकन बोंडअळी किंवा हिरवी बोंडअळी, तुतीवरील शेंगा पकवणारी अळी, टोमॅटोची फळे पकवणारी अळी या नावाने ओळखतो. या किडीमध्ये रासायनिक जी जी कीटकनाशकाची जी प्रतिकारशक्ती आहे तर बऱ्यापैकी त्याची वाढलेली आहे, त्याच्यामुळे ही कीड आटोक्यात येताना खूप प्रॉब्लेम येतो. सोबतच ही जी घाटे अळी आहे ही सुरुवातीला जर कंट्रोल नाही केली तर याचा नंतर मोठ्या स्टेजमध्ये खूप मोठी अळी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात ही नुकसान करते. साधारण पन्नास टक्क्याच्या वर नुकसान ही जी अळी आहे ही करते. नंतर आता आपण जर बघितलं असेल तर घाटे अळीच्या ज्या अवस्था आहे त्याच्यामध्ये अंडे असेल किंवा मग अळी आहे, पतंग आहे आणि कोश आहे, ह्या चार अवस्था आहेत. या चार अवस्थेमधून ही कीड जात असते. आता या विविध रंगाच्या ज्या घाट्या आहेत आपण इथे बघू शकता, हिरव्या कलरचे आहेत, तपकिरी कलरचे आहेत. नंतर आता घाटे अळीचं जे नुकसान आहे हे सुरुवातीच्या स्टेजला आपण इथे आपण तुम्हाला दिसत असेल की सुरुवातीला जी जेव्हा अळी लहान असते त्यावेळेस ही याला पानाला ख खरडते आणि त्यामधला अन्नद्रव्य ही खायचं काम करते. नंतर बघा इथे आपण बघू शकतो की हरभरा ज्यावेळेस गाठे लागतात हरभऱ्याला त्यावेळेस अळी जी आहे ना याप्रमाणे नुकसान हे करत असते. की इथे पण बघू शकतो आपण घाटे अळीचं जे नुकसान आहे याप्रमाणे होत असते. ही नंतरच्या स्टेजमध्ये घाटे अळीचं नुकसान आहे. आता आपण या घाटे अळीचं जर बघितलं तर मशागती पद्धतीने याचा कसा नियंत्रण करायचं हे आपण बघूया. साधारणतः आपल्याला उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरट करायची आहे, सोबत शिफारस केलेले जे वाण आहेत त्याची योग्य अंतरावर पेरणी करायची आहे. हरभरा पिकात आंतरपीक अथवा मिश्र पीक अथवा शेताच्या सभोवताली सभोवताली दोन ओळी जवस किंवा कोथिंबीर किंवा मोहरी या पिकाची लागवड करायची आहे. नंतर हरभरा पे पेरताना त्यासोबत आपल्याला शंभर ग्रॅम प्रति हेक्टरी ज्वारी ज्वारीचे बियाणे मिसळून पेरणी करायची आहे. या पिकांचं पिकांची फेर फेरफार फेरफारमध्ये बाजरी असेल, ज्वारी असेल, मका असेल किंवा भुईमुग असेल या पिकांची आपल्याला फेरफार पीक म्हणून निवड करायची आहे. सोबतच मुख्य पिकाभोवती आपल्याला झेंडू असेल किंवा मग आपला मका असेल या पिकांची आपल्याला सापळा पीक म्हणून आपल्याला एक ओळ लावून घ्यायची आहे. सोबतच कोळपणे असेल, निंदणी करून एक पीक जे आहे हे आपल्याला महिन्यापर्यंत जवळपास शेत तणमुक्त ठेवाय ठेवणं हे गरजेचं आहे. नंतर कोळशी, रानभेंडी, पेटारी ही पर्यायी जी खाद्य तणे आहेत वेळोवेळी आपल्याला काढून नष्ट करावी, हे आपल्या मशागती पद्धतीमध्ये आपण या गोष्टी करायच्या आहेत. सोबतच यांत्रिक पद्धतीमध्ये ज्या मोठ्या अळ्या असतील आपल्याला त्या वेचून नष्ट करायच्या आहेत. साधारणतः पीक ज्यावेळेस एक महिन्याचं झाल्यावर पिकापेक्षा साधारणतः एक ते दीड फूट अधिक उंचीचे इंग्रजी टी आकाराचे आपल्याला पन्नास पक्षी थांबे आपल्याला प्रति हेक्टर लावायचे आहे. घाटे अळीच्या सर्वेक्षणासाठी प्रति हेक्टरी पाच कामगंध सापडे जमिनीपासून साधारणतः एक मीटर उंच ला, लावायचे आहेत. आणि सोबतच कामगंध सापड्यांमध्ये जवळ साधारणतः आठ ते दहा पतंग प्रति सापडा आपल्याला आढळून आल्यास तर कीट कीटकनाशक फवारणी आपल्याला करायची आहे.
नंतर जैविक पद्धतीमध्ये पिकास फुले येत असताना आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये पाच टक्के निंबू अर्काची फवारणी ही आपल्याला करायची आहे किंवा ॲझाडिरेक्टिन जे आहे तीनशे पीपीएम पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे वापरून त्याची फवारणी करायची आहे. सोबत आपल्याला घाटेळी ज्यावेळेस लहान अवस्थेमध्ये असते त्यावेळेस एच एन पी व्ही जे जो व्हायरस आहे त्याची साधारणतः पाचशे मिली प्रति पाचशे लिटर पाणी या प्रमाणात त्याची फवारणी आपल्याला काही घ्यायची आहे. रासायनिक कीटकनाशकामध्ये इमॅमेक्टिन बेन्झोएट पाच टक्के चार ग्रॅम किंवा क्लोरॅन्टॅनिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के अडीच मिली याप्रमाणे प्रति दहा लिटर पाणी घेऊन याची फवारणी करायची आहे. जर आपल्या पहिल्या ज्या दोन पद्धतीमध्ये जर आपले घाटेळी जर नियंत्रणात आले नसेल तर मग त्यावेळेस आपल्याला रासायनिक पद्धतीनुसार आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची. नंतर या पिकाची काढणी आणि आपण उत्पादन जर बघितलं, साधारणतः हे पीक जे आहे जवळपास एकशे दहा ते एकशे वीस दिवसात तयार होते. आपल्याला जे काढणी कापणी करायची आहे ही हरभरा ज्यावेळेस हिरवा असतो त्यावेळेस आपल्याला कापणी करायची नाहीये. आपल्याला ज्यावेळेस गाठे बऱ्यापैकी म्हणजे जे हरभरा आहे पिवळे पडला पिवळा पडल्यानंतर आपल्याला त्याची कापणी करायची आहे. कापणी केल्यानंतर आपल्याला मळणी करून साधारणतः पाच ते सहा दिवस या हरभऱ्याला उन्हात वाढवायचं आहे. नंतर हरभरा कोठीमध्ये भरता साठवताना आपल्याला पाच टक्के कडुलिंबाचा पाला घालायचा आहे आणि याप्रमाणे आपल्याला याची करायची आहे. जर आपण व्यवस्थित आपलं जर नियोजन असेल तर साधारणतः आपल्याला हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल एवढं उत्पादन या हरभरा पिकापासून येतं आणि याच्यापेक्षाही आपल्याला उत्पादन आपलं वाढू शकते. याच्यामध्ये काटेकोर आपण जर नियोजन केलं तर साधारणतः आपलं तीस ते पस्तीस क्विंटलपर्यंत सुद्धा आपल्याला हेक्टरी उत्पादन हे येऊ शकते. तर याप्रमाणे आपण जे एकात्मिक हरभरा व्यवस्थापन मी थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनाबद्दल. शेतकरी बंधूंनो, हे होतं आपल्या हरभरा पिकामध्ये नेमकं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं इथपर्यंतची माहिती. सर मनापासून धन्यवाद. अगदी बीज प्रक्रियेपासून तर रासायनिक नियंत्रणापर्यंतच सगळ्याच पद्धतीचं नियोजन तुम्ही अत्यंत सोप्या भाषेत शेतकऱ्यांना समजून सांगितलं. शेतकरी बंधूंना, आपले इतर जे शेतकरी बांधव असेल ज्यांच्या शेतातही हरभऱ्याचं पीक घेतलेलं असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते तेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद.